आता आपण बंधुप्रेमी वस्तूमध्ये आलेलो आहोत आणि ही ज्यांनी सजावट बनवली आहे त्या या ठिकाणी सुरेश आंघोडे आपल्यासोबत आहेत तर आज आपण त्यांच्याकडून खऱ्या अर्थात जाणून घेऊया की हा सुंदर जो देखावा उभारलेला आहे या देखावामध्ये त्यांनी ज्याला आपण कोकणामध्ये नारळाला कल्पवृक्ष असं समजलं जातं पण त्या नारळाच्या प्रत्येक वस्तूचा वापर त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहे दिसतो आपल्या देखावामध्ये मग ती नेमकी संकल्पना काय आहे ती आपण जाणून घेऊया नमस्कार नमस्कार पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो की या घरगुती गणेश होती सजावटची त्याच्यामध्ये तुमचा प्रथम क्रमांक आलेला आहे त्याबद्दल अभिनंदन करतो आज मला असं विसरलं की तुम्ही सुंदर देखा। देखा। हो। की असा देखाव उभारलेला आहे देखावमध्ये आम्ही पाहतोय की नारळाच्या झापांचं केलेलं आहे नारळ केलेलं आहे करवणचे आहे सगळं असं नैसर्गिक साहित्य वापरलेलं आहे ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुधारेल नमस्कार कसं आहे आमचं बंधुत्व ही आमची एकत्रित अशी पूर्ण कुटुंब आमचं एकत्र त्या हिशोबाने आमचं बंधुत्व नाम दिलं गेलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक वर्षी जो हा उत्सव गणपती उत्सव साजरा करतो त्या पाठीमागे आम्ही पहिल्यांदा पा, आमची पूर्व हे असते तयारी असते त्या हिशोबाने यंदाही आम्ही काही ना काहीतरी नवीन असं दाखवायचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे कल्पवृक्ष कल्पवृक्ष म्हटल्यानंतर नारळ नारळ नारळाचे विविध फायदे आहेत विविध फायदे आहेत प्रत्येक नारळाच्या मुळापासून तर शेंडीपर्यंत प्रत्येक अवयवाचा हा प्रामुख्याने अनेक अनेक ठिकाणी उपयोग केला जातो अशा प्रकारे आम्हाला याच्यातून दाखवायचं होतं की नारळांच्या झाडाला कल्पवृक्ष का म्हणतात आणि हे नारळ नारळ हा किती उपयुक्त असा घटक आहे हे आम्हाला दर, त्याच्यातून दर्शवायचं होतं बरोबर आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही निस्तर्स त्याचा वापर केला नाही तर एका पॅनलवर दोन साईडवर तुम्ही प्रत्येक वस्तूचे कसं वापरलं त्याचा उद्देश काय ते सुद्धा का का तुम्ही टिकलं या ठिकाणी आम्हाला दिसतोय की खाद्यपदार्थ असे नारळ फोडणे याचं महत्व काय इकडे सिंधीचं महत्व काय सगळं तुम्ही दिलेलं आहे ही सुद्धा संकल्पना अतिशय कौतुकास्पद आहे तर मला असं आहे की प्रत्येक दरवर्षी तुमच्याकडे काहीतरी नवीन संकल्पना असते आणि ती संकल्पना नुसती म्हणत नसते त्यातील प्रत्यक्ष कृतीमध्ये आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळते तर दरवर्षी ह्या नवीन नवीन ज्या संकल्पना आहेत त्यामागे तुम्ही त्या कशा साकारता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य जे लाभतं ते नेमकं कोणाचं असतं सहकार्य म्हटलं तर आमच्या कुटुंब कुटुंबामध्ये जे आमची भावांची मुलं भावांची मुलं वगैरे आहेत आमच्या सगळ्या भावांच्या पत्नी वगैरे आहेत त्या सगळे एकत्र बसतात आणि आपण यावर्षी काय करावं काय नाही त्या पद्धतीने आमची चर्चा चालते त्या चा चर्चेनुसार काहीतरी विशेष करावं असं त्यांना जेव्हा वाटतं त्यावेळेला एक संकल्पना लक्षात येते की हे नाही काहीतरी करावं जेणेकरून आपल्याला लोकांपर्यंत काहीतरी नवीन संदेश देता येईल वेगळं काहीतरी करता येईल अशा पद्धतीचा आमची नेहमीच वाटचाल असते मुंबई क्रीडा मंडळ बांबणूच्या वतीनं दरवर्षी घरगुती गणेश सजावट स्पर्धा सुरू होते त्याच्यामध्ये गणपतीचा पण समावेश केला जातो या अनुषंगाने प्रत्येक जण आपापल्या घरी मध्ये सुंदर उभारतात साकारतात आणि त्यातून नंतर मग कृती समीच्या माध्यमातून त्यांचे क्रमांक ठरवले जातात असा या वर्षीचा प्रथम क्रमांक चांदले परिवाराचा आलेला आहे तर त्याबद्दल मुंबई क्रीडा मंडळ बांगोळी सुद्धा खास कौतुक करायला पाहिजे आणि अशी संधी निर्माण करून दिलेली आहे आणि आज त्यामुळेच गावातील प्रत्येक व्यक्ती या कल्पकतेकडे त्याचं उदाहरण म्हणजे सुरेश चांदोडे त्यांचा परिवार जो आहे चांदोडे परिवार त्यांनी सुंदर देखावा उभारलेला आहे त्याचबरोबर आपण पाहतोय की बंधुत्वाचा संदर्भात चांदोडे विचारतो की नेमकी काय संकल्पना आहे बंधुत्वाचा बाप्पा म्हणजे आमचं आजोबांपासून ते सर सर्व जे परिवार आहेत ते एकत्रित राहिले त्याच्यानंतर आमचे वडील चुलते वगैरे पाच भाऊ ते पण एकत्र राहिले त्यांच्यानंतर पाच भावांची जी मुलं आहेत आम्ही लोक ते ती भाव तेही एकत्र राहिलेले आहेत म्हणजे एकत्र बंधू भावाने आम्ही सगळे एकत्र राहिलेलो आहे त्या अनुषंगाने बंधुत्व हे नाव आमच्या पूर्ण इमारतीला इमारतीला पण इमारतीचं नाव दिलेलं आहे त्या हिशेवा हा बंधुत्वाचा म्हणजे सगळ्या बंधुत्वाचा बाप्पा बाप्पा असं त्यांना संबोधलं गेलेलं ह्या खरंच सुंदर संकल्पना आहे या ठिकाणी आपण पाहतोय की पिढ्यान पिढ्या जी एकीची भावना जी पाहिजे किंवा एकसंगता पाहिजे कुटुंबामधलं प्रेम जिवाळा माया ममता जी आहे ती आपल्याला या बंधुत्वाच्या नात्याने आपल्याला दिसते त्याच्या आज आपण पाहतो की प्रत्येक वेगवेगळ्या स्वरूपात कुटुंबात आपलं राहिलं दिसत परंतु या ठिकाणी सांतोडे परिवार ही एक मोठी खासियत आहे की ते एकत्र कुटुंब नांदय गुन्ह्या गुरु हीच मोठी बाप्पा आहे कदाचित या ठिकाणी बाप्पाचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावरती आहे मारुतीरायांचा त्यांचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावरती आहे पाठीशी आहे त्याच्यामुळे ही बंधुत्वाची भावना त्यांच्या मनामध्ये रुजलेली आहे सांगित आहे मी पुन्हा एकदा सुरेश चांदेवडे आणि संपूर्ण परिवार परिवारांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी प्रथम क्रमांक मिळ दरवर्षी असेच नवीन नवीन देखावी त्यांच्याकडून आम्हाला बघायला मिळावेत आणि त्यांच्याकडून इतरांना एक वेगळी स्फूर्ती प्रेरणा मिळावी अशी आशा करतो बाप्पांच्या चरणी अशी आशा करतो की त्यांना सुख समाधान शांती त्यांचं वैवाहिक जीवन जावं निरोगी जावं अशी आशा करतो आणि त्यांना या क्रमांक प्राप्त झाल्याबद्दल मुंबई क्रीडा मंडळ सर्व यांच्या सहभाग घेतला आणि ज्यांनी प्रसाद द्वितीय तृतीय आणि इतर भक्ती मिळवलं त्या सर्वांचं अभिनंदन करतो आ, या ठिकाणी मुंबई खेड्या मंडळ बांगडोली यांची सदस्य सुद्धा उपस्थित आहेत त्याचबरोबर या वाडीतील वाडीतील पदाधिकारी उपस्थित त्याचबरोबर गोळवाडी मजेश्वर मंडळाचे सभासद आणि मुंबई मंडळाचे कृती समिती सदस्य संदीप पागडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत मी पहिल्यांदा अशोक वणगे यांच्याकडे जातो त्यांना थोडस या संदर्भात विचारतो की खरोखर आज त्यांच्याच वाडीतील जे सदस्य आहेत सुरेश चांदोळे त्यांचा या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे तर तुम्हाला नेमकं कसं वाटतं की वा, का ही जी स्पर्धा होते त्याच्यामध्ये यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे सुंदर देखावा नैसर्गिक साहित्याचा पुरेपूर वापर केलेला आहे तर तुम्ही नेमकं काय सांगाल सर्वप्रथम चांगले परिणाम द्यायला यासाठी शुभेच्छा माझ्या अतिशय सुंदर देखाव बनवलेला आहे आणि नारातून ज्या काय क्रिया होतात त्या पद्धतीने जो देखाव्या दाखवला आहे अतिशय सुंदर आहे आणि त्यासाठी त्यांच्या घरातल्या मुलांनी चांगली मेहनत घेतलेली आहे आणि त्यांना बांधवी क्रीडा मंडळातून पहिलं बक्षीस मिळालेलं आहे त्यासाठी त्यांना शुभेच्छा करून आणि असं कार्य जे आत्म पूर्ण होत राहावं एवढीच गणपतीची माझ्या प्रार्थना आहे यानंतर आपल्या समोर कृती समितीचे सदस्य संदीप पाटले साहेब आहेत त्यांच्या व्यक्तीचा आहे त्या स्पर्धेतील प्रथम क्रमांकचे मानकरी चांदवी साहेब या ठिकाणी आहेत तर त्यांचं नेमकं त्याच्या संदर्भात जे काही मनोगत आहेत त्यांच्या शुभेच्छा ते आपण जाणून घेऊया खरंतर आमचे ज्येष्ठ बंधू आहेत आणि दादांच्या या घरगुती बाप्पांच्या इथे आज मकर सजावट केलेली आहे कधी पूर्णतः नैसर्गिक म्हणजे कुठलं पुर, रासायनिक कृत्रिम असं काही त्याला साहित्य वापरलेलं नाही आणि सर्वप्रथम दादांना दादांना त्यांच्या परिवाराला शुभेच्छा पहिला क्रमांक दादा यावर्षी पटकवलाय आणि त्यांच्या जी उत्तम कलाकृती जर बघितलं तर बारकाईने सगळं आम्ही निरीक्षण केलं तर छान कलाकृती सादर केलेली आहे आणि त्याही पेक्षा आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रीफळ याला जे महत्व आहे त्याच इथूनभूत माहिती या दादा हे केले त्यामुळे दादा तुम्हाला धन्यवाद तुमच्या परिवाराला आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला धन्यवाद या ठिकाणी आपल्यासोबत एक युवा प्रवाळ कोटकर सुद्धा आहेत ते सुद्धा यामध्ये सक्रिय आहेत तर त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की या स्पर्धेमध्ये जो प्रथम क्रमांक चांदुळे बंधूंनी प्राप्त केलेला आहे त्यांच्याबद्दलची त्यांची जी भावना जी, जी आहे ती त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया नमस्कार प्रवाळ कोटकर आणि साधारणतः एम केम मंडळ म्हणजे मुंबई क्रीडा मंडळ बांगण आयोजित जी, जी स्पर्धा होती पाच दिवसीय आणि अकरा दिवसीय गणेशोत्सव सजावट स्पर्धा गणपती सजावट स्पर्धा त्यामध्ये चांदोडे परिवाराने हे प्रथम क्रमांक प्राप्त केले त्याबद्दल मी त्यांचं प्रथमता अभिनंदन करतो ही संकल्पना साधारणतः एम के मंडळाचे पदाधिकारी असतील किंवा जी संकल्पना त्यांना सुचलेली आहे प्रथमता त्यांचेही आभार मानतो आणि अशीच सजावट देखावा उत्तर उत्तर दादांकडून सेवा बापाची करावली जावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो अतिशय सुंदर अशी प्रतिकृती त्यांनी तयार केलेली आहे नैसर्गिक वस्तूंचा वापर करून नाळाचा वापर करून आणि त्याबद्दल त्यांनी उत्तम अशी माहिती दिलेली आहे त्याबद्दलही त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी आणि पुढच्या देखाव्यासाठी त्यांना शुभेच्छा करतो धन्यवाद धन्यवाद